करा उन्हाळा कूल कूल गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.
ज्या माणसाचा वारसा चालत आलेला आहे सदाशिवराव मंडलिक साहेबांच्याकडून, तर त्याच म- लोकांनी ते पुढे न्यावा.
संजय मंडलिकच निवडून आले पाहिजेत, कारण त्यांना राजका राजकीय वसा आहे.
कोल्हापूरचा विकास म्हणावा लागेल तर आतापर्यंत फक्त आणि फक्त हे कोल्हापूरचं फक्त राजकारण करायची गोष्ट चालू आहे. म्हणजे ज्यावेळी कोल्हापूरचा विकास येतो त्यावेळी हा ह्या गोष्टी वेगळ्या होतात.
कोल्हापूर जिल्ह्यामध्ये मंडलिकांच्याशिवाय पर्याय नाही.
जी विकास कामे केली त्याची पब्लिसिटी झालेली नाही आहे. त्यांनी पब्लिसिटी केली असतील तर कोल्हापूरला पुरून उरेल एवढा त्यांनी निधी आणलेला आहे.
सध्या कोल्हापुरात लोकसभा रणांगण चालू असल्यामुळे कोल्हापुरातील राजकीय वातावरण तापल्याचं पाहायला मिळत आहे. कोल्हापुरात भावी खासदार कोण होणार हे आपल्या काही दिवसात समजेलच, पण आज लोकसभेच्या अनुषंगानं कोल्हापुरातील तरुण पिढीची भावी खासदार म्हणून काय अपेक्षा आहेत हे आज आपण जाणून घेणार आहोत. चला, येथे कोल्हापुरातील काही युवक आहेत, त्यांच्याशी आपण या संदर्भात बातचीत करणार आहोत. ते कोल्हापूरचा विकास झाला आहे?
हो, झालेला आहे.
काय विकास झाला आहे?
युवकांबद्दल असेल किंवा योजना असतील की रस्त्यांची कामं, ग्रामीण लेवलला जी रस्त्याची कामं थांबली होती ती पण झालेली आहेत. ग्रामीण लेवलची रस्ते म्हणजे प्रगती पण झालेली आहे.
कोल्हापूरमध्ये आता शाहू महाराज विरुद्ध संजय मंडलिकांची लढत होणार आहे, याबद्दल तुम्हाला काय वाटतं, कोण निवडून येणार?
निश्चितच संजय मंडलिक निवडून यायला हवेत आणि येतीलच ते निवडून. कारण असं आहे की जे काय आता आपण सगळे निवडणुका किंवा बाकीच्या गोष्टी बघितल्या तर मी आजपर्यंत महाराजांचा जो काय आदर आपला आहे शाहू महाराज म्हणून, तर तो एक वेगळा वेगळी गोष्ट आहे आणि जी राजकारणातली वेगळी गोष्ट आहे, ते दोन एक वेगळे विषय आहेत. त्यानुसार ज्या माणसाचा वारसा चालत आलेला आहे सदाशिवराव मंडलिक साहेबांच्याकडून, तर त्याच म लोकांनी ते पुढे न्यावा आणि सगळ्याचा विकास त्यांनी करावा अशी माझी अपेक्षा आहे आणि हीच पूर्ण होणार हे मला ठाऊक आहे.
भावी खासदार मंडलिक साहेबच होतील आणि डेफिनेटली नरेंद्र मोदींनी जे भारत दोन हजार सत्तेचाळीस हे टार्गेट आपल्या समोर ठेवलेलं आहे त्याच्यामध्ये तुम्हाला यूथचा जास्त त्यांचं योगदान दिसेल आणि मंडलिकांकडनं पूर्ण व्हावं अशी आमची अपेक्षा आहे. संजय मंडलिकच निवडून आले पाहिजेत, कारण त्यांना राजका राजकीय वसा आहे, त्यांना समाजसेवा करायची जाणीव आहे आणि त्यांना बाबांपासून त्यांच्या मिळालेला जो वारसा आहे की स्वतःपेक्षा माणसांसाठी कसं जगलं पाहिजे किंवा कसं झगडलं पाहिजे ते त्यांच्याकडे अतिशय योग्य पद्धतीनं आहे. शिवाय ते नरेंद्र मोदी आणि आमच्या शिंदे साहेबांना अटॅच्ड आहेत, त्याच्यामुळे आम्हाला मंडलिक साहेबच पाहिजेत.
कोल्हापूरचा विकास म्हणावा लागेल तर आतापर्यंत फक्त आणि फक्त हे कोल्हापूरचं फक्त राजकारण करायची गोष्ट चालू आहे. म्हणजे ज्यावेळी कोल्हापूरचा विकास येतो त्यावेळी हा ह्या गोष्टी वेगळ्या होतात आणि ज्यावेळी फक्त स्वतःचा स्वाभिमान बघण्यासाठी ज्यावेळी ही गोष्ट येते त्यावेळी मग म्हणजे आम्हाला छत्रपती शाहू महाराजांचा आदरच आहे, पण कुठल्या तरी एखाद्या माणसाने त्यांच्या स्वतःच्या ह्याच्यासाठी त्यांना पुढे करून हे जे राजकारणचे चालू आहे त्यामुळे कोल्हापूरचा पूर्णपणे विकास रखडलेला आहे. आत्ता जर बघू शकता तर कोल्हा आता रंकाळ्याचं वगैरे काम चालू आहे, आता रस्त्यासाठी देखील निधी आलेला आहे. आत्ता कुठे कोल्हापूरची प्रगती चालू आहे, पण त्यातमध्ये जर आता जर कुठे खंत पडला तर ते पूर्णपणे थांबेल आणि हे आम्हाला नको आहे. त्यासाठी आता आमची एकच एकच आहे की यावेळी चारशे पार नरेंद्र मोदी साहेबांच्या बरोबर आम्ही साथ देणार आहोत. तसेच शिंदे साहेबांनी जे आम्हाला पूर्णपणे आत्तापर्यंत साथ दिलेलं आहे ते आमच्या आहे अशी मिळेल हे आम्हाला ग्वाही आहे. त्यासाठी आम्ही मंडलिक साहेबांच्या पाठीमागे आहे.
संजय मंडलिकच निवडून येणार. अ, त्यांच्या पाठीमागं अ, फार मोठा वारसा आहे की ते खासदार सदाशिवराव मंडलिकांचे ते अ, चिरंजीव आहेत आणि कोल्हापूर जिल्ह्यामध्ये मंडलिकांच्याशिवाय पर्याय नाही, कारण पस्तीस वर्षे ते खासदारकी होते आणि त्या खासदारकीमध्ये मंडलिक हे नाव कोल्हापूर जिल्ह्यातील घराघरामध्ये पोहोचलेलं आहे आणि त्यांना अ, रोज ग- गोरगरीबी लोक मग पुरोगामी विचारसुद्धा म्हणतात ना, पुरोगामी विचारसुद्धा त्या मंडलिकांच्या नसात भिनलेला आहे आणि त्यांचे कार्यकर्तेसुद्धा पुरोगामी विचारानंच वावरतात. त्यामुळे पुरोगामी वगैरे जे जिल्ह्यामध्ये राजकारण करायला लागलेत ना, हे सगळं साफ चुकीचं आहे. मंडलिक ह्या विचारच पुरोगामी आहे आणि मोदी साहेबांनी जे आता व्हिजन ठेवलेलं आहे दोन हजार सत्तेचाळीसचं, तर त्यांना ते जर पूर्ण करायचं असेल तर खासदार हे अ, कोल्हापूरचे संजय मंडलिकच झाले पाहिजे.
आता आपण बघायला गेलं तर कोल्हापूरचा विकास हा गेले कित्येक वर्ष रखडला होता. रस्ते असतील, विमानतळ असेल, या सगळ्यांसाठी निधी हा स- संजय मंडलिक साहेबांनी आणला आहे कोल्हापुरात. त्यामुळे शंभर टक्के संजय मंडलिक साहेब निवडून येतील.
निश्चितच याच्यामध्ये खासदार संजय मंडलिक साहेब निवडून येतील. आपण वास्तविक पाहिलं तर या देशामध्ये जे वारं चालू आहे ते सध्या विकासाचं वारं सुरू आहे आणि बहुतांश वय वर्ष अठरा ते वय वर्ष पस्तीसपर्यंत जो युवा वर्ग आहे त्यांनी ही डेव्हलपमेंट ही गेली दहा वर्षात मोदी साहेबांचे बघितलेले आहे. मोदी साहेबांचं विजन असेल, कोल त्या दृष्टिकोनातून खासदारांचं जे कार्य असतं, संसदेत जे प्रश्न मांडायचे असतात त्यासाठी निश्चितच सत्तेतला खासदार असणं हे कोल्हापूर शहरासाठी आता अत्यंत गरजेचं आहे. कारण आपण पाहिलं तर बास्केट ब्रिजसारखा प्रोजेक्ट असेल, एअरपोर्ट असेल किंवा आपलं नवीन रेल्वेचं नूतनीकरण असेल, यासाठी जो सत्तेत खासदार असेल तोच कोल्हापूरमध्ये विकासाची गंगा आणू शकतो असा ठाम विश्वास कोल्हापूरकर म्हणून आम्हाला वाटते. त्यामुळे आम्ही मोदी साहेबांचे हात बळकट करण्यासाठी आणि कोल्हापूरचा विकास हा दिल्लीपासून कोल्हापूरला येण्यासाठी एक सत्तेतला खासदार द दिल्लीत पाठवायचं असा निश्चय या कोल्हापूरकरांनी केला आहे. आणि मला निश्चितच खात्री आहे की कोल्हापूर ज्या पद्धतीने आता वाढते, ज्या पद्धतीने आज पुन्हा मुंबईनंतर कोल्हापूरला धरलं जाते की बाबा मेट्रो सिटी होऊ शकतं, हे मेट्रो सिटी आपल्याला जर करायची असेल तर निश्चितच आपल्याला विरोधी पक्षात जाऊन किंवा विरोधी पक्षाचा खासदार असताना त्याला आवाज राहणार नाही. महाराजांविषयी निश्चितच आम्हाला मान आहे, मान हा गादीला कायम राहणारच आहे, पण विकास हा सत्तेत राहूनच होऊ शकतो याची खात्री आमच्यासारख्या सर्व कोल्हापूरकरांना माहिती आहे. त्यामुळे आम्हाला निश्चित खात्री आहे की संजय मंडलिक साहेबच येणाऱ्या काळामध्ये कोल्हापूरची ही वाढती प्रगतीचा आलेख हा वाढवत राहतील आणि कोल्हापूरला एक चांगल्या लेवलचं I T park असेल किंवा एक चांगल्या पद्धतीचे एअरपोर्ट्स आता ऑलरेडी झालेले आहेत, चांगल्या पद्धतीचं विमानतळ असेल, चांगल्या पद्धतीचं रेल्वे स्टेशन असेल, बस आता बसस्थानकं पण नूतनीकरण करतायत, अशा अनेक प्रोजेक्ट जे आहेत केंद्र शासनाचे हे निश्चित आपल्या कोल्हापुरात येतील अशी आम्हाला खात्री वाटते.
आज आपण जर बघितलं तर भूतो न भविष्य एवढा फंड कोल्हापूरला मिळालेला आहे शिंदे साहेबांच्या माध्यमातून आणि नरेंद्र मोदी साहेबांच्या माध्यमातून. बरेच प्रोजेक्ट आता मी ऐकतोय, म्हणजे मी जे बघतोय डोळ्यानं प्रत्यक्ष की बऱ्याच ठिकाणी, म्हणजे आता आपण पाहिलं तर मी शिवाजी पेठेतनं येतोय, म्हणजे तिथं जरी बघितलं तर ते गांधी मैदान वर्षानुवर्ष तसंच पडलं होतं. त्यासाठी आज पाच कोटीचा फंड शिंदे साहेबांच्या, क्षीरसागर साहेबांच्या माध्यमातून आलेला आहे आणि तो फक्त सत्तेतला खासदार या कोल्हापूर जिल्ह्याचा असल्यामुळं आलेला आहे. त्यामुळं मंडलिक साहेबांसारखा एक कर्तृत्ववान आणि क्रियाशील खासदार आपल्याला मिळ असणं हे आपल्यासाठी भूषणीय आहे आणि मंडलिक साहेब शंभर टक्के खासदार होतील यात कोणतीही तीळ मात्र शंका नाही.
भावी खासदारांच्याकडून आता अ, नरेंद्र मोदी साहेबांच्या माध्यमातून जसं सांगितलं गेलं की कोल्हापूरला एअरपोर्ट हा बरेच दिवस नव्हता, परंतु आज केंद्र सरकारनं मानसिकता दाखवली. प्रयत्न अगोदरपासून सगळेच करत होते, परंतु केंद्र सरकारनं मानसिकता देखील दाखवणं गरजेचं होतं, ती दाखवली गेली आणि आज कोल्हापूरकडे एअरपोर्ट आला आहे. आता एअरपोर्टनंतर आपल्याकडे निश्चितपणानं मोठ्या प्रमाणामध्ये आपली जी इथनं मुलं पुण्याला जातात किंवा मुंबईला जातात किंवा बेंगलोरला जातात अ, नोकरीसाठी म्हणा किंवा इतर गोष्टींसाठी, तर निश्चितपणे आत्ता या कोल्हापूरच्या I T पार्कसाठी सर्व खासदारांनी जे कोणी म्हणजे अ, मंडलिक साहेबच निश्चित या दिल्ली संसदेमध्ये जातील आणि ते निश्चितच या I T पार्कसाठी सुद्धा प्रयत्न करतील असं मला युवक म्हणून वाटतं.
अनेक विकास कामं झालेले आहेत आमच्या परिसरात. कोल्हापूर जिल्ह्यात पण मंडलिक साहेबांच्याकडून अनेक विकास कामं झालेले आहेत. माध्यमातून छत्रपती शिवाजी पुलाचं काम झाले, त्या अनेक दिवस रखडलेलं होतं, काही झाडांसाठी ते काम रखडलेलं होतं. मंडलिक साहेबांनी अनेक कामं अतिशय चांगल्या पद्धतीनं पार पाडलेले आहेत. त्याचबरोबर मुरगुड असेल, निडोरे असेल, आदमापूर असेल, या ठिकाणी सदाशिवराव मंडलिक साहेबांना तेथील सर्व लोक दैवत मानतात. संजय मंडलिक साहेब आता त्यांचं काम चालू आहे. अनेक त्यांनी विकास कामं केली, फक्त त्यांनी पब्लिसिटी केलेली नाही आहे. जी विकास कामं केली त्याची पब्लिसिटी झालेली नाही आहे. त्यांनी पब्लिसिटी केली असतील तर कोल्हापूरला पुरून उरेल एवढा त्यांनी निधी आणलेला आहे. त्यामुळे शंभर टक्के मंडलिक साहेब खासदार होणार ही काळ्या दगडावरची पांढरी रेषा आहे म्हणण्यात काय संकोच नाही.
माझी तसेच कोल्हापूरच्या पूर्ण मतदार बांधवांची सुद्धा पसंती संजयदादा मंडलिकांचीच राहणार आहे. आमच्या मित्रांनी जे सांगितलेलं आहे की जे आता दादाने ह्या दोनच वर्षामध्ये जे सात सातशे कोटीचा जे फंड वाट वाटप केलेला आहे, तिच्या त्या फंडाची जाहिरात करायला आम्ही कुठंतरी कमी पडलो. त्यामुळे लोकांच्याबद्दल ते फंडिंग कुठल्या कुठल्या भागामध्ये कसं कसं झालेलं आहे हे माहिती झालेलं नाही. त्यामुळं पहिली जी अडीच तीन वर्षे गेली कोरोना किंवा महापुराच्या काळामध्ये गेलेले आहेत, राहिलेली दोन वर्षे हे काळ फक्त म्हण संजयदादाचनी निधी आणण्यासाठीच वापर केला. त्यामुळे परत कोल्हापूर जनता परत पुढची पाच वर्षे देऊन राहिलेला सुद्धा कोल्हापूरचा विकास करून घेण्यात संजय दादांनी मतदान करून ते आपले इच्छा किंवा स्वप्न पूर्ण करतील.
मी मॅडम नरेंद्र मोदी साहेबांना मी जास्त प्रायोरिटी देईन, कारण ते या दहा वर्षामध्ये जे त्यांनी अविस्मरणीय जे काम केले, काय जे पूर्ण इंडियामध्ये ज्या पद्धतीमध्ये काम चालू आहे ते सगळ्यात मोठ्या लेवलनं काम चालू आहे, त्यांचं नावही तितक्या लेवलनं चालू आहे. त्यांनी जसे हे योगदान आम्हाला सांगतील त्यांना यावेळी चारशे पार आपल्याला करूनच द्यायचं आहे, त्या हिशोबानं आम्ही काम करतोय. महाराजांना आपला विरोध नाही आहे, पर आम्ही मंडलिक साहेबांना त्यांनी सांगितले एकदा मंडलिक साहेबांना तर मंडलिक साहेबांना आम्ही विजय करून देईन.
तुमच्या परिसरात विकासाची कामं झाली आहेत या पाच वर्षात?
झालेत की मॅडम.
कोणकोणती झाली?
आता अजित पवार साहेबांनी आय टीसाठी काय ते जे प्रोजेक्ट आणला आर के नगरमध्ये, तो आणला अजित पवार साहेबांनी, काय मग ते हे सत्तेत असल्याशिवाय होणार नाही. हा, बाकी रोड वगैरे हे काय चालूच आहे. हां, हे भाजपकडून आता पूर्ण दिसायच लागले, सगळ्यांना दिसायच लागले की काय रोड वगैरे काय काम चालू आहे ते.
संजय मंडलिक साहेब असणार आहे, कारण की नाही कोल्हापूर ते गगनबावड्यासाठी स संजय मंडलिक साहेबांनी एकशे एकाहत्तर कोटी रुपये मंजूर केले आहेत आणि ते आता काम चालू आहे. आणि आमचं गाव बालिंगे, बालिंगेला जवळजवळ पन्नास लाखाच्या वर निधी त्यांनी दिला आहे आणि त्यांचं काम पण पूर्ण आता झालेलं आहे.
तर या होत्या युवकांच्या प्रतिक्रिया. त्यांच्या प्रतिक्रिया असं जाणून आलं की संजय मंडलिकांना अ, युवकांची पसंती जाणवत आहे. कॅमेरामन रवींद्र बागलसह मी नीता पोदार, Live Marathi, कोल्हापूर.